सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. पहिली ग माळ तुळशीच्या पानाची, तुळशीच्या पानाची ग माझी काळूबाई मानाची. पहिली ग माळ तुळशीच्या पानाची, तुळशीच्या पानाची ग माझी काळूबाई मानाची. सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. दुसरी ग माळ नागवेलीच्या पानाची, नागवेलीच्या पानाची ग माझी एडा माई मानाची. दुसरी ग माळ नागवेलीच्या पानाची, नागवेलीच्या पानाची ग माझी एडा माई मानाची. सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. तिसरी ग माळ चाफ्याच्या फुलाची, वरून सोडिते मी दुर्गा मातेच्या स्वयंवराची. तिसरी ग माळ चाफ्याच्या फुलाची, वरून सोडिते मी दुर्गा मातेच्या स्वयंवराची. सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. चौथी पाचवी माळ झेंडूच्या फुलांची, झेंडूच्या फुलांची ग माझी काळूबाई मानाची. चौथी पाचवी माळ झेंडूच्या फुलांची, झेंडूच्या फुलांची ग माझी काळूबाई मानाची. सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. सहावी सातवी माळ बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची ग माझी काळूबाई मानाची. सहावी सातवी माळ बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची ग माझी काळूबाई मानाची. सडाबाई सारवण झालंय न्हाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन.
घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. आठवी नववी माळ दहाव्या दिवशी सिलंगण, सावळी अंबाबाई माझी खेळती या बाण. आठवी नववी माळ दहाव्या दिवशी सिलंगण, सावळी अंबाबाई माझी खेळती या बाण. सडाबाई सारवण झाले नाण धुण, घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या देवीची आराधीन. घटबाई बसवते मी ग माझ्या काळूची आराधीन. घटबाई बसवते मी ग तुळजा मातेची आराधीन. घटबाई बसवते मी ग काळूबाईची आराधीन. घटबाई बसवते मी ग तुळजा मातेची आराधीन. काळूबाई माता की जय, तुळजाभवानी माता की जय. काळूबाईच्या नावानं चांग भलं.